हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणता पदार्थ बनवलेला असेल तर तुम्ही बघू शकता, मी हा पदार्थ तक्षसाठी बनवलेला आहे आणि या पदार्थामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढेल, बाळाचे जे बोन आहेत ते स्ट्रॉंग होईल. या पदार्थामध्ये खूप सारं कॅल्शियम, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि खूप सारे डायटरी फायबर्स आहेत, ज्याच्यामुळे बाळाचं वजन वाढेल, बाळाला भूक लागेल आणि उन्हाळ्यामध्ये बाळाच्या शरीराला थंडावा देईल असा हा पदार्थ आहे आणि एकदम झटपट बनवून तयार होतो. तर बघायचं आहे ना कसा बनवायचा हा पदार्थ, चला तर मग बघूया कसा बनवायचा बाळासाठी ब्रेकफास्टला हा पदार्थ. तर सर्वप्रथम मी इकडे घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता नाचणीचं पीठ अर्धी वाटीला पण कमी घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ सुद्धा तितकंच घ्यायचं, समप्रमाणात घ्यायचं, नाचणी आणि गहू दोन्ही पण. आणि बारीक कट केलेला कांदा आणि कोथिंबीर बारीक कट करून घ्या दोन्ही पण, कारण बाळाला चावता येत नाही ना, म्हणून आपण एकदम बारीक कट करायचं. इतकं साहित्य मी घेतलेलं आहे. आता इकडे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला सगळं वन बाय वन ॲड करायचं आहे. तर सर्वात आधी आपण नाचणीचं पीठ ॲड करणार आहोत. नाचणीचं पीठ बाळाला बाळाचे बोन स्ट्रॉंग होण्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. बाळाच्या हाडांना मजबूती देतं आणि बाळ आता रांगत असतं तर पडतं वगैरे, तर बाळाला मजबूत ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपलं, ते सुद्धा याच्यात ॲड करून घेते. गव्हाचं पीठ तर आपण रोज बाळाला चपातीमध्ये देतच असतो. अशा प्रकारे हे दोन पीठ मी ॲड करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे कट केलेला कांदा आणि कोथिंबीर आहे ते सुद्धा ॲड करून घेणार आहोत. आणि बघू शकता अशा प्रकारे कांदा, कोथिंबीर, नाचणी पीठ आणि गव्हाचं पीठ आपलं ॲड करून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इकडे फ्लेवरसाठी जिरा घालणार आहे आणि बाळाच्या डायजेशनसाठी खूप चांगलं असतं, बाळाचं पोट साफ राहतं. चिमूटभर हळद सुद्धा घालणार आहे. बा हळद सुद्धा बाळासाठी चांगली आहे, अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात हळदीमध्ये. आणि सोबतच इकडे मी चवीपुरतं मीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि हे बघू शकता आपले सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये टाकून झालेले आहे. आणि आता स्पूनने याला मस्तपैकी एकत्रित करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर हे बघा जसं लागेल जसं जसं लागेल तसं तसं पाणी त्याच्यामध्ये मिक्स करत जायचं. एकदमच सगळं पाणी नाही टाकायचं, म्हणजे डायरेक्ट पातळ नाही करायचं. हे बघा हळूहळू मी पाणी टाकते आणि गाठी बिलकुल झाल्या नाही पाहिजे, अशा प्रकारे व्यवस्थित तुम्हाला स्टर करायचं आहे. हे बघा मी अशा प्रकारे ढवळून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. पाणी हवं लागलं असेल तर पाणी पण सुद्धा टाकू शकतो. आणि तुम्ही इकडे बघू शकता आपलं जे बॅटर आहे ते बॅटर मस्तपैकी रेडी झालेलं आहे. हे बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवा आणि याच्यामध्ये मी थोडी पातळ असं ठेवलेलं आहे, कारण आपण जे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे ते जास्त घट्ट नको व्हायला, आपला जे चिला आहे तो पातळ झाला पाहिजे म्हणून थोडंसं पातळ केलंय. आणि इकडे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि आपला पॅन जो आहे तो गरम झालेला आहे, तर त्याच्यावर मस्तपैकी आपण तूप घालून घेणार आहोत. अशा प्रकारे बाळाला तूप देणं फार गरजेचं आहे. बाळाच्या रोजच्या जेवणामध्ये अर्धा चमचा तूप नक्की द्या, कारण तुपामुळे बाळाचं डायजेशन ठीक राहतं, बाळाला कॉन्स्टिपेशन होत नाही आणि इतर सुद्धा खूप फायदे आहेत. तर तूप नक्कीच द्या बाळाला. आणि आपला पॅन जो आहे तो गरम झालेला आहे व्यवस्थितरित्या. आणि आता वळूयात बॅटरकडे. बघा मी बॅटरमध्ये असा चमचा घेतलेला आहे, मोठा चमचा. तुम्ही सुद्धा असा मीडियम साईजचा चमचा घ्या, जेणेकरून आपल्याला चिला तयार करता येईल. आणि बघू शकता मी आता याचा चिला तयार करणार आहे. आणि इकडे व्यवस्थित असं बॅटर एक चमचा भरून घ्यायचं आणि अशा प्रकारे पॅनवर आपण हळूवारपणे त्याला पसरवायचं आणि परत दुसरा चमचा घेऊन अशा प्रकारे व्यवस्थितरित्या एक राऊंड शेपचा चिला तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय दिसायला. बघूनच असं वाटतंय ना की काहीतरी वेगळं, बाळाला सुद्धा वेगळंच काहीतरी वाटलं पाहिजे, म्हणजे बाळ इझिली खाईल. आणि टाकल्यानंतर थोडंसं झाल्यानंतर चहू बाजूंनी थोडंसं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून खाली परत चिकटणार नाही. मधोमध लावल्यानंतर साईडने सुद्धा तूप लावणं गरजेचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आणि कसा भाजतोय, अशा प्रकारे जाळीदार झाला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित भाजून निघतो. आणि बघायचं, चेक करायचं की चिकटला की नाही आणि हळूहळू असं काढण्याचं ट्राय करायचं, म्हणजे इझिली निघेल आणि चिकटणार नाही. आणि मीडियम फ्लेमवर करायचं हे सगळं आणि मध्ये मध्ये असं प्रेस करत राहायचं. आपण याला उलटून घेतलेला आहे, एक साईड पूर्णपणे भाजून झालेली आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजत आलेला आहे आपला चिला. बघू शकता आपण दुसरी साईड सुद्धा अशा प्रकारे व्यवस्थितरित्या भाजून घेतलेली आहे. दोन्ही सुद्धा साईड मीडियम फ्लेमवर बराच वेळ होऊ द्यायचा, जेणेकरून ते कांदा आहे ते पूर्ण भाजून निघेल. आणि आपला रेडी झालाय चिला. बघू शकता किती भारी दिसतोय दिसायला आणि किती जाळीदार असा, असं वाटतच नाहीये की आत्ताच बनवलेला असेल. जेव्हा आपण बॅटर आंबवतो तेव्हा अशी जाळी पडते, पण बघू शकता तुम्ही याला कशी छान जाळी पडलेली आहे. आणि रेडी झालाय आपला खमंग असा खुसखुशीत आणि मऊसूत असा नाचणीचा चिला. चला तर मग मी हा चिला घेऊन जाते तक्षकडे, बघूयात तक्षचं रिॲक्शन कसं येतंय खाल्ल्यानंतर, तक्षला आवडतो की नाही. तर चला मी आले तक्षकडे, तुम्ही बघू शकता लगेच तक्ष कसा बघितल्यानंतरच रिॲक्ट होतो, त्याला समजते काहीतरी आलेलं आहे माझ्यापाशी खाण्यासाठी. आणि हे बघा त्याचं रिॲक्शन कसं असतं, म्हणजे त्याला माहीतच झालेलं असतं की आता आपण चेअरवर बसलो म्हणजे काहीतरी नवीन खाण्यासाठी येणार आणि तो रेडीच असतो. आणि तक्ष समोर जेव्हा खायला ठेवलं तेव्हा, तेव्हा सर्वप्रथम त्याला सॉस ची जी वाटी आहे तीच पकडायची सवय आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा हा चिला आणि बाळाला देणं फार गरजेचं आहे, कारण या वयामध्ये बाळाचं वाढतं वय असतं, बाळाचे बोन स्ट्रॉंग होणं फार गरजेचं असतं. नक्कीच बाळाला नाचणी द्या, नाचणीचे वेगवेगळे पदार्थ करून द्या, जेणेकरून तुमच्या बाळाचे जे बोन आहेत ते स्ट्रॉंग राहतील आणि बाळाचं वजन वाढण्यास मदत होईल.
आणि हे बघा तक्षने खाल्ला, तक्षला आवडला सुद्धा आणि हळूहळू तक्षने संपूर्ण मोठा चिला आहे तो पूर्ण संपवलेला आहे. तर तुमचं बाळ सुद्धा हा चिला नक्की हंड्रेड पर्सेंट आवडीने खाणार. तुम्ही सुद्धा बाळाला असे नवनवीन रेसिपीज ट्राय करा, बघा बाळ नक्की खाणार. आणि तुमच्यासाठी मी असेच नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहे. तर प्लीज Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you.